मित्र हो, सस्नेह नमस्कार. मी डॉक्टर संजय गायकवाड या आपल्या डॉक्टर संजय गायकवाड या एज्युकेशनल आणि मोटिवेशनल चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतोय. यशोगाथाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळेच आज यशोगाथाचा पाचवा एपिसोड घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. आणि या पाचव्या एपिसोडमध्ये सोल्जर जी डी म्हणून भारतीय सैन्य दलात ज्याने आपली जागा, ज्याने आपलं स्थान पटकावलेलं आहे, अशा रुपेश नामदेव खंडागळेला मी आपल्यासमोर निमंत्रित करतोय. रुपेश रुपेश तुझं मनपूर्वक स्वागत आहे. चांगल्या पद्धतीनं तू जागा स्थान पटकावलेलं आहे, त्याचा अभिमान आहे, त्यामुळे तुला लाख लाख शुभेच्छा आहेस. तुझं स्माईल जरा प्रेक्षकांना देशील? कसं वाटतंय स्माईल? जोरदार वाटतोय ना? आपला सुद्धा तसं दिसू शकतोय. तर मी रुपेशला अगोदर विनंती करतोय की तो थोडक्यात त्याचा परिचय देईल आणि त्यानंतर पुढं काही आम्ही मित्रमंडळी आहोत, आम्ही गप्पा छप्पा मारणार आहोत आणि त्याचा जीवन प्रवास, ये त्याच्या यशाची yashogatha आपण उलगडणार आहोत. रुपेश.
नमस्कार, मी rupeshnamdeokhandagale. मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा. मी एका मी वयाच्या साडेसतराव्या वर्षापासून इंडियन आर्मीची प्रॅक्टिस करत होतो. एप तेवीस एप्रिलला माझा रिझल्ट लागला पेपरचा. पेपर पास पास आउट झाल्यानंतर मला दोन महिने प्रॅक्टिसला मिळाले. दोन महिन्याच्या नंतर मी एक महिना शेत ट्रॅक्टरवर कामाला गेलो आणि एक महिना प्रॅक्टिस केली, फिजिकलची प्रॅक्टिस केली. मग तेरा ऑगस्टला म्हणजे बारा ऑगस्टच्या रात्री माझं फिजिकल ग्राउंड होतं. फिजिकल ग्राउंडला मी पाच फरशी मारली आणि पुलअप्स देखील शं दहा मारले. त्यात मला आउट ऑफ मार्क पडले आणि मला मेडिकलला चौ पंधरा चौदा ऑगस्टला बोलवण्यात आलं. मेडिकल एक पॉईंट दिला होता मला, कानाचा नॉर्मल होता, कानातल्या मळाचा. त्यानंतर मी पुण्याला गेलो. पुण्याच्या नं पुण्याला दोन दिवस थांबलो. त्यातून माझं कानाचं रक्त निघत होतो. त्यात एक दिवस थांब थांबल्यानंतर ते कानाचं ब्लड निघणं कमी झाले आणि मेडिकल फिट झालो. आणि मग रिझल्टची वाट बघत होतो, तर आत्ताच काल परवाच रिझल्ट लागून गेला. काल परवाच रिझल्ट लागून गेला आणि मी यशाची पहिली पायरी चढून गेलो.
मला सर्वप्रथम सांग, तू पेपरची तयारी कशी केली?
पेपरची सर्वप्रथम मी आठ महिने माझे संभाजीनगरला होतो. मी आठ महिने मा मी दुसरा अभ्यास करत होतो अकरावी बारावीचा. पण मी मला माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी घरी चालले आलो आणि मी पेपर नुसतं म्हणजे दहा पंधरा दिवस झाले घरी येऊन आणि पेपर पेपरसाठी अप्लाय केलं. पेपरसाठी फक्त मी पंधरा दिवस अभ्यास केला आणि पेपर आउट ऑफ म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस क्वेश्चन मनाने सोडवले.
आणि ग्राउंड कसं गेलं?
ग्राउंड मी मला दोन महिनेच भेटले होते, दोन महिने प्रॅक्टिस करण्यासाठी. तर एक महिना मी ट्रॅक्टरवर शेणखत भरायला गेलो आणि एक महिना प्रॅक्टिससाठी गेली दिला.
पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
रुपेश, आधी तुझं इंडियन आर्मीमध्ये सिलेक्ट झाल्याबद्दल तुझं मनपूर्वक अभिनंदन. अं, तू आता इंडियन आर्मीमध्ये सिलेक्ट झाला, तू कशी कशी प्रॅक्टिस केली, कुठून केली, काय वगैरे तुझा प्रवास सांग.
मी दोन महिने ते पहिले तर सांगितलं आपण, दोन महिने भेटले मला. एक महिना मी ट्रॅक्टरवर कामाला गेलो. घरची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे आणि एक महिना मी प्रॅक्टिस ग्राउंड स्वतः दोन टाईम केली दोन टाईम केलेली. त्यात बी एक एक हप्ता मी ग रोड डोंगरात डोंगरात प्रॅक्टिस केली आणि प जे उरलेले तीन हप्ते होते ते ग्राउंडवर.
अभिनंदन रुपेश तुझं.
धन्यवाद.
तुला घरच्यांनी सपोर्ट कसा केला?
माझ्या घरचे सगळे आनंदी आनंदी होते. माझ्या घरू माझ्या घरी स जे बोलत नव्हते ते सुद्धा घरी आले.
काही मित्रांनी त्याला काही प्रश्न विचारले आणि त्या उत्तरामध्ये दोन बाबी प्रकर्षाने समोर आल्यात. एक की ज्या वेळेला प्रॅक्टिस करायची त्यावेळेला तो स्वतः ट्रॅक्टरवर कामाला गेला. ट्रॅक्टरवर कामाला गेला
हो, शेणखत भरायला. शेणखत भरायला.
का फेकू राहिला?
नाही सर, निश्चित.
निश्चित. कुणाकडे कामाला गेला?
जीवन लोखंडे.
बर बर काय काम केलं?
शेणखत भरायला.
बरं, काय ट्रॉलीवरती होतं का ते? बरं, कसं?
ट्रॉलीवर होतं ते. तीन तीनशे रुपये लेबर.
बरं, मग एका दिवसात किती रुपये आले?
एका दिवसात पाचशे, सहाशे, सातशे.
बरं, छान छान छान. म्हणजे बघा, आपण जे कारणं सांगतोत ना की असं आहे, तसं आहे, तसं आहे, काही नाही. प्रत्येक काळोख्या ढगाला एक शुभ्र अशी किनार असते, तशी किनार रुपेशनं शोधून काढलेली आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा तो आता बोलताना सांगितला की सिलेक्शन झाल्यावर कसं वाटतं?
सिलेक्शन झाल्यावर खूप आनंदी आनंद आनंद मात नाही. आणि मी पहिले एक सांगायची
आनंद आनंद मात नाही म्हणतो, म्हणजे जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद घडे, अशा पद्धतीनं त्याचं घरचं वातावरण आहे. दुसरा एक मुद्दा त्याने सांगितलं की जे बोलत नव्हते तेही घरी भेटायला आले. आणि छाती किती इंचाची झाली रे?
एक आठ अठ्याहत्तर छप्पन इंचाची.
<laughs> हमारे देश के जो प्रधानमंत्री है वह कहता है कि सीना कैसा चाहिए, तो छप्पन इंच का फौलादी सीना चाहिए. ठीक उसी तरह मैंने नापी नहीं है, लेकिन इंच की ये छाती है. तर तुला आनंद वाटतोय आणि मी तुला थोडंसं थांबवलं होतं, तू काहीतरी बोलत होता, काय म्हणत होतास?
हो. सर, मी रिझल्ट लागला त्या रोजी मी डोंगरात होतो आणि म्हशी मागं, तेव्हा रिझल्ट मला मी रिझल्ट नुकताच बघत होतो, तेव्हा माझ्या आत्याचा मुलाचा फोन आला की तुझा रिझल्ट लागला आणि तू सिले सिलेक्ट झाला म्हणून.
वा, फारच छान. अ, यश, आणि तू कितवीपर्यंत शिकला, काय तुझं शिक्षण?
माझी यावर्षी बारावी होती. यावर्षी आता हे वर्ष बॅक पडलं माझं, आता पुढच्या वर्षी बारावी.
म्हणजे अजून बारावीची परीक्षा दिली नाही?
नाही.
वा रे वा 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 वा, छान. म्हणजे बारावीची परीक्षाही दिली नाही, परंतु नोकरीची परीक्षा, करिअरची परीक्षा तो उत्तीर्ण झालेला आहे. त्याच्याकडून आपण बऱ्याचशा गोष्टी घेऊया आणि आपण सुद्धा आपल्या जीवनाची एक उत्तुंग yashogatha तयार करूया. तुझं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे. तुला मी लिहिलेली दोन पुस्तकं देतो आणि पुन्हा तुला तुझ्या भावी जीवनासाठी आभाळभर शुभेच्छा देतो. Hearty congratulations, wish you all the best. Abraham Lincoln आणि छत्रपती संभाजी महाराज ही स्वलिखित पुस्तके देतोय, त्याच्यातनंही तो काही उपदेश घेईल आणि आणखी जीवनाच्या नवीन उंचीवरती तो जाईल, अशा प्रकारची सदिच्छा आणि शुभेच्छा.
धन्यवाद सर.